तर मित्रांनो, आज आपण खत टाकत आहे तुरीला आणि खत आहे आपलं 20-20-0-13. तर 2 दिवसापूर्वी आपल्या विदर्भामध्ये छान पाऊस पडलेला आहे. त्यामध्ये दिग्रस तालुका आणि कारंजा, मानोरा या साईडला पाऊस छान झालेला आहे. ज्यामुळं आता आपल्याला वरचं जे आहे ते पाणी म्हणजे विहिरीचं द्यायचं काम नाही आहे. आणि आता 20-20-0-13 मांगीलाल भाऊ, कसं राहील खत हे?
खत एक नंबर आहे सर. हे आपले 20-20-0 खत आहे सर. हे आपलं खत हे आपल्याला तुरीला टाका लागते. पाणी भरपूर मस्त झालेलं आहे पाणी. आता हे खत टाका लागते आपल्याला.
आणि खतानं काय फरक काय पडेल?
आता सर, या खतानं फरक म्हणजे ताकद येते तुरले, फुलं गिलं काढते आता. शेंगासाठी आहे आपल्या हे.
तूर सध्या आपली या अवस्थेत आहे ना?
हा, तूर आता फुलावर झालेली आहे.
हा.
हा, चार
निश्चित मित्रांनो, आता जे आहे आपलं सोयाबीन काढल्यानंतर सोयाबीनमधली तूर आहे आणि यामध्ये आपण बघू शकतो या परिस्थितीत सध्या आपली तूर आहे. आणि आता खत नियोजन जे आहे तर 20-20-0-13 आम्ही एक उरलेलं होतं आणि याच्यानंतर मग आता जे आहे तर ती पंजी मारणं बाकी आहे, कारण पाऊस आला तर पहिले ओलावा छान आहे, त्या हिशोबाने पहिले आपण जे आहे तर ते खत व्यवस्थापन पहिले करणार आहोत आणि मग त्यानंतर जे आहे, कारण ओलावा आहे, खत छान जमिनीमध्ये ते विरघळणार पण आहे. आपण बघू शकतो की तूर या परिस्थितीत आहे, जास्त काही गवतही नाही आहे, थोडंफार आहे कुठे कुठे. तर या परिस्थितीमध्ये तुरीचं जे खत नियोजन आहे तर 20-20-0-13 मित्रांनो, जे घरीच आपलं एक बॅग उरलेली होती तर ती आता आपण सध्या टाकतो आहे. तर तूर सध्या ही या परिस्थितीमध्ये आहे मित्रांनो. तर आपण याचं खत नियोजन आणि यानंतर लगेच उद्या परवाला एक स्प्रे याच्यावरती घेणार आहोत, ज्यामध्ये जनरली आपलं बुरशीनाशक वगैरे जे आहे. आणि मागे आपण पाहतो की जसं सोयाबीन निघण्यापूर्वी आपण 15 दिवस पूर्वीच एक ती फवारणी मित्रांनो केली होती आणि आज आपण आता ही पण जे आहे खत दिल्यानंतर लगेच उद्याला एक फवारणी करत आहोत. आपण बघू शकता की ब्रांचेस पण छान अशा झालेल्या आहेत, तुरीची हाईट पण मित्रांनो आपल्याला छान असलेली दिसते. तर या पद्धतीचं जे तुरीचं आपलं खत नियोजन आहे ते आपण आता करत आहे. आणि यानंतर आता खत द्यायची गरज नाही, एखादं वाटल्यास आपण वर खत या ठिकाणी देणार आहोत.
तर अशा पद्धतीनं ओलावा सध्या जमीनमध्ये छान आहे. तर आपले मांगीलाल भाऊ खत देत आहे. मांगीलाल भाऊ, आपलं वेळेवर खत होत आहे नाही, कारण काल पाऊस पडला.
हे एक टायमावर खत व्हायला लागला सर, वेळेवर आपलं खत.
हा हा हा
हो, हे खत पाहिजे तुरले.
बरं बरं बरं
आता यातनी आपल्याला रोटा मारून घ्यायचा आहे. रोटा मारलं, बस आपलं झालं.
ओके.
आणि दोन फवारणी मारायला लागते.
दोन फवारणी. ठीक आहे. तर मित्रांनो
आपल्याला यातनी आवरेज आला पाहिजे आपल्याला 7चं.
हो का?
7 पोत्याचं आवरेज आलं पाहिजे.
ओके ओके तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.